पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
नीम का पत्ता कड़वा है!
पाकिस्तान मुर्दाबाद!
नीम का पत्ता कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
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 जम्मू काश्मीरमध्ये जो काल भ्याड हल्ला झाला, त्यामध्ये भारतीय नागरिक 27 जणांचा मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांना आम्ही सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो. मीरा भाईंदरच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल, निष्पाप लोकांचे बळी गेलेलं आहे. तर मला वाटतं असा भ्याड हल्ला म्हणजे फार शोकांतिक आहे की आज आणि मी पंतप्रधान असतील, अमित शाह साहेब असतील, गृहमंत्री यांना कळकळीची विनंती करतो. आता हे भरपूर झालं, आता यांचे लाड भरपूर झालेले आहेत. आता ह्यांना तसंच्या तसं उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणून आपले जे भारतीय जे सैनिक असतील त्यांना आदेश देऊन यांना त्यांची मुंडकी छाटायला पाहिजे, कारण ज्या अर्थाने ज्या निष्पाप लोकांची बळी घेतलं आहे तर त्याचं तसंच तसं उत्तर दिलं पाहिजे, असं आम्ही महाराष्ट्रामध्ये त्यांना विनंती करतो. आणि ह्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पण, आपल्या भारतामध्ये पण ज्या ज्या ठिकाणी असे अतिरेकी लपलेले असतील त्यांना कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना बाहेर काढून त्यांना त्याची मुंडकं छाटायला पाहिजे, असा आदेश आपण द्यायला पाहिजे, तरच हे कुठेतरी थांबणार आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! दूध मांगे खीर देंगे, कश्मीर मांगेगा तो खीर देंगे.
भारत माता की, भारत माता की! नीम का पत्ता कड़वा है!
नीम का पत्ता कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
नीम का पत्ता कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
नीम का पत्ता कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
नागरिकांचा या अतिरेक्यांनी रक्ताचा सडा पाडलेला आहे. हिंदुस्थानी, तुम्ही हिंदू आहात का म्हणून आमचे सन्माननीय राजसाहेब म्हणतात नेहमी की या अशा अतिरेक्यांना ठेचून काढा, बाहेर काढा. अशा अतिरेक्यांना सन्माननीय राजसाहेबांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीची पूर्तता होईल याची आम्हाला खात्री आहे.
आज काल जो काश्मीरमध्ये जो प्रकार घडला त्याबद्दल सन्मानित राजसाहेबांनी कालच ट्विट केलेलं आहे की पुढच्या 10 पिढीला असं सबक शिकायला पाहिजे, असं सन्मानित काल राजसाहेब बोललेले आहेत. त्याच्या संदर्भात आज आम्ही एक श्रद्धांजली कार्यक्रम ठेवला होता. त्याची आम्ही सर्व मनसैनिक जमून आज त्यांचा निषेध केलेला आहे. आणि याच्या पुढे अशी घटना होता कामा नये याच्यासाठी सरकारने चांगलं ठोस पाऊल उचलून आत्ताच त्यांना प्रॉपर जबाब द्यायला पाहिजे की याच्या पुढे असं कधी होता कामा नये.
आतंकवादी हमला झाला, त्यामध्ये जे शहीद झालेले त्यांना सर्वप्रथम श्रद्धांजली. मोदीजींना हीच एक विनंती आहे का जसं त्यांनी पुलवामाला जो अटॅक झालेला होता त्या टायमाला जशी सर्जिकल स्ट्राईक केलेली, त्याचप्रमाणे आता सुद्धा काश्मीरमध्ये काल जो हे झालेला आहे भ्याड हल्ला, त्याच्यासाठी सुद्धा अशीच काहीतरी मोहीम राबवावी, जेणेकरून जे शहीद झालेले आहेत त्यांना पूर्णपणे श्रद्धांजली.
पहलगाम में निर्दोष लोगों की जो आतंकवादी ने, पाकिस्तान के आतंकवादी ने हत्या की है जिन मासूम निर्दोष लोगों की, और हमारी माताएं बहनें जो विधवा हुई हैं, हमारे जो बच्चे हैं वो उनके पिता माँ बाप और छीन लिए गए हैं और जो जाति और धर्म पूछ के जो उनका हत्या किया गया है, इसका हम पूर्ण रूप से विरोध करते हैं.
पाकिस्तान नीम का पत्ता कड़वा है. पाकिस्तान कड़वा है. पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! भारत माता की वंदे वंदे.